Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष हेमराज म्हात्रे यांच्या वाढदिवसाचे निमित्त क्रिकेटचे सामने व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. पालेबुद्रुक गावामध्ये मेडिकेअर हॉस्पिटल यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या हस्ते व काँग्रेस ज्येष्ठ नेते आर सी घरत, काँग्रेस पनवेल जिल्हा अध्यक्ष सुदाम पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. फणसवाडी येथील मैदानावर क्रिकेटचे भव्य सामने ठेवण्यात आले होते. या दरम्यान महाविकास आघाडीचे नेते मंडळी उपस्थित होते. यावेळी उपस्थित काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अनिकेत म्हात्रे, आमदार बाळाराम पाटील, राष्ट्रवादीचे सतीश पाटील, शिवसेना जिल्हा प्रभ उपप्रमुख रामदास पाटील, काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नारायण शेठ घरत, संचालक देवा पाटील, शेकाप सरचिटणीस राजेश केणी, शिवसेना तालुका प्रमुख राष्ट्रवादीचे प्रमोद बागल, शाबाज पटेल, पत्रकार शंकर वायदंडे आदींसह अनेक मंडळींचा सत्कार करण्यात आला.
अप्रतिम अप्रतिम व नव्या या क्षेत्रात मोठा आणि बघा हे पाहुण्यांचं.
फोटो शिक्षण केलं जाईल. ते बाजूला काढून येत असतात व्यासपीठावर. गणपती बाप्पा.
आज पनवेल महानगर क्षेत्राचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष आमचे तरुण सहकारी हेमराज म्हात्रे यांचा वाढदिवस एकोणतीस फेब्रुवारी हा वाढदिवस चार वर्षातून एक वेळेला येत असतो आणि त्या निमित्तानं अतिशय चांगले क्रिकेटची स्पर्धा पलीकडे आयोजित करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मेडिकल हॉस्पिटलच्या माध्यमातून अतिशय चांगलं असं आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. अनेक विविध उपक्रम आणखीही आहेत. एक पनवेल उरण महाविकास आघाडीतला सुसंस्कृत, सालस, आश्वासक चेहरा म्हणून आम्ही सारी मंडळी हेमराज म्हात्रे यांच्याकडे बघतो आणि निश्चितपणानं ते त्या पद्धतीचं काम देखील या महाविकास आघाडीच्या साऱ्या उपक्रमामध्ये करतात. मी आपल्या माध्यमातून हेमराज म्हात्रे यांना चार वर्षानं येणाऱ्या या वाढदिवसाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. एक तरुण चेहरा पनवेलच्या राजकीय क्षितिजावर या निमित्तानं काम करतोय, त्यांना भविष्याच्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. चांगलं काम त्यांच्या हातून हो आणि भविष्याच्या कालखंडामध्ये काँग्रेसचा एक चांगला तरुण नेतृत्व म्हणून ते नावारूपाला येवोत अशा पद्धतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपण सारेच जाणतो की एक अतिशय सुसंस्कृत, सुशील, हसतमुख असा हा तरुण सहकारी आहे.
ज्यांच्यासोबत काम करायला अतीव आनंद मिळतो अशा काही सहकाऱ्यांपैकी हेमराज हा एक सहकारी आहे. मनपूर्वक त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
आज खरं तर चार वर्षानंतर आज वाढदिवस असतो. दर चार वर्षानंतर हा सोहळा आपण साजरा करत असतो. आजच्या दिवशी आपले महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी आज माझ्या वाढदिवसानिमित्त पाले बुद्रुक या गावी, माझ्या मूळ गावी आरोग्य शिबिरासाठी आणि आमच्या या फोर्टी प्लसच्या ज्या फ्री मॅचेस ठेवलेल्या आहेत आपण त्याच्या उद्घाटन प्रसंगी आज उपस्थित राहिले. मी खरं तर सर्व मान्यवर माजी आमदार बाळाराम पाटील साहेब, आमचे नेते आर सी गरज साहेब, आनंद पाटील साहेब, जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील साहेब हे सर्व उपस्थित राहिले, त्याबद्दल मी मनपूर्वक त्यांचे आभार मानतो. का असंच प्रेम तुमचं माझ्यावर सदैव राहू द्या. येणाऱ्या काळात निश्चित साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला लोकांसाठी, नागरिकांसाठी काम करायचं आहे. या भागातल्या या पनवेलच्या जनतेची सेवा करायची आहे. त्यासाठी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो का मला ताकद देवो आणि असाच नेत्यांचा विश्वास आणि आशीर्वाद हा माझ्यावर सदैव राहो अशी ईश्वर चरणी प्रार्थना करतो.